नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंबेडाळ दाखवणार आहे. तुम्ही विचार कराल आंबेडाळ कसं काय, आता तर आंब्याचा सीझन नाहीये, पण तशी सुद्धा आपल्याला बनवता येते. ती कशी बनवायची ते आता आपण बघूया. आता आपण साहित्य बघूया. ही डाळ मी 3 तास भिजत घातली होती, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये 3 तास भिजत घातली. आता मी ती पाण्यातून निथळून घेतली आहे. तेल, जिरं, मोहरी, हिंग, साखर, मीठ, लिंबाचा रस, कोथिंबीर, हळद, कडीपत्ता, मिरची, सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपल्याला ही डाळ मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. आपण मिरची कापून घेऊया, कोथिंबीर कापून घेऊया. वाटणात नाही टाकायची, वरतून टाकायची आपल्याला ती. हिरवी मिरची टाकूया, थोडा कडीपत्ता पण टाकूया. वाटताना थोडं पाणी टाकूया. अशा प्रकारे डाळ आपली वाटून झाली आहे. आता फोडणी देऊया आपण. मी गॅस लावते. लिंबाचा रस आहे ना, तो मी याच्यात टाकणार आहे, म्हणजे कैरीचं काम लिंबाचा रस करणार आहे. साखर घालूया चवीप्रमाणे. 2 चमचे टाकली आहे मी साखर. मीठ घालूया. तेल टाकते. तेल तापले, आता आपण फोडणी घालूया. दोन्ही व्हिडिओ करायला. थोडी मोहरी जास्तच घालायची, म्हणजे छान होते फोडणी. हिंग पण थोडा जास्तच घालायचा, म्हणजे छान स्वाद लागतो. कढीपत्ता घालूया. गॅस बंद करून देऊ. आणि हळद घालूया थोडीशी.
ती फोडणी याच्यावरती ओतूया. मस्त चुरचुरीत फोडणी झाली, खमंग वास आला. आता हे आपण एकजीव करूया, चाळूया. कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपली ही आंबेडाळ झाली आहे. तुम्ही सुद्धा अशी आंबेडाळ लिंबाचा रस टाकून घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी चव होती ते. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय. परत उद्या आपण भेटू नवीन रेसिपीसाठी.